नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय उन्हाळा स्पेशल शरीराला मस्त थंडावा देणारी दोन पेय. ते म्हणजे एक म्हणजे वॉटरमेलन ज्यूस आणि दुसरं ताक. तर त्यासाठी इथे मी एक वॉटरमेलन घेतले. फर्स्ट आपण वॉटरमेलन ज्यूस करणार आहोत. अगदी हिरवगार मस्त असं मी इथे कलिंगड घेतलेलं आहे. ते आता कट करून घेऊयात. असं मध्यभागी एका धारदार नाईफने आपण हे कट करून घेऊयात. तर इथे बघू शकताय मस्त असं लालबुंद इथे आपलं कलिंगड निघालेलं आहे. आता याचे मी पीसेस करून घेतले, तसे छोटे छोटे क्यूब्स करून घेतल्या. हे सगळे पीसेस आता आपण ब्लेंडिंग जारमध्ये घालूयात. तर इथे सगळे पीसेस मी ब्लेंडिंग जारमध्ये घालून घेतलेत. त्याचबरोबर इथे 8 ते 10 पुदिन्याची पानं घेतलेत मी. 2 चमचे इथे साखर घेतले. त्याचबरोबर अर्धा चमचा ब्लॅक सॉल्ट, काळं मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा इथे आपल्याला लिंबाचा रस घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मस्त ब्लेंड करून घ्यायचे आहेत. तर इथे कलिंगड आपण चाखून बघायचं आहे गोडवा किती आहे तो आणि त्यानुसार साखरेचा अंदाज आपण लावायचा आहे. तर इथे बऱ्यापैकी गोडीला होतं, त्यामुळे मी 2 चमचे साखर घेतलेली आहे. आता इथे मस्त ज्यूस आपला तयार झाला आहे. हा मी असाच्या असा न गाळता तुम्हाला सर्व करून दाखवते. हा असा ज्यूस ना माझ्या कॉलेजच्या इकडे मिळायचा आणि खरंच चवीला खूप भारी लागायचा, अप्रतिम असा ज्यूस लागायचा तो. तर सेम टू सेम ज्यूस मी आज बनवलेला आहे. जी पुदिन्याची पानं, लिंबाचा रस जो आपण घातला आहे ते खरंच ब्लेंड झाल्याने इतकं सुंदर चव लागते ह्या ज्यूसची. तर एकदा तुम्ही या उन्हाळ्यात नक्की करून पहा. आता हाच ज्यूस मी तुम्हाला गाळूनही दाखवते. गाळल्यामुळे काय होतं, चोथा वर राहतो आणि पाणी खाली पडतं. अर्थात ते सगळे जे जिन्नस आहेत ते त्यामध्ये उतरतात, पण जो चोथा आहे तो सुद्धा आपल्या पोटात गेला तर ते जास्त हेल्दी, पौष्टिक ठरेल आपल्या शरीरासाठी. पण तरीही तुम्हाला जे आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता, तो ज्यूस करू शकता आणि नक्कीच याचा तुम्ही आस्वाद घ्या. या उन्हाळ्यामध्ये शरीराला मस्त थंडगार असं करणारं हे वॉटरमेलन ज्यूस तुम्ही एकदा तरी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर आपलं दुसरं पेय आहे ते म्हणजे ताक. ताक हे उन्हाळ्यामध्ये प्रत्येकाच्या घरी बनवलं जातंच. तर इथे आता मी जे ताक बनवणार आहे त्यामध्ये थोडंसं वेगळेपण आहे. ते काय आहे ते मी सांगते. तर इथे मी एक काकडी घेतलेली आहे छोटीशी, त्याच्या दोन्ही कडा अशा कापून घ्यायच्या कारण त्या कडवट असतात आणि काकडी सोलून घेऊयात, पिलरने पील करून घ्यायची आहे. तर इथे आता मी एका माणसासाठीच करते हे ताक, त्यामुळे इथे अर्ध्यातली अर्धी म्हणजे पाव काकडी मी घेतलेली आहे. आता ही काकडी मी ब्लेंडिंग जारमध्ये घालून घेते.
त्याचबरोबर घरी लावलेलं घट्ट दही इथे मी 4 चमचे दही घेतलेलं आहे. मस्त घट्ट असं दही लागलेलं आहे माझं, ते मी 4 चमचे दही इथे घेतलेलं आहे. आता इथे मी अर्धा चमचा मीठ घेतले, तर हा चमचा अगदी छोटा आहे, टीस्पूनपेक्षाही छोटा चमचा आहे हा बघा, त्यामुळे मी अर्धा घेतला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा काळं मीठ, 1 चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा इथे मी पुदिना पावडर घेतले. ही पावडर मी घरीच केलेली आहे. व्हिडिओ नसेल पाहिला तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याचबरोबर पाऊण ग्लास इथे मी पाणी घातलं आहे आणि ब्लेंड करून घेऊयात. त्याचबरोबर स्पून जे मी सांगितलं तुम्हाला, जो छोटा स्पून आहे, तुमच्याकडे जर का टीस्पून असेल तर तो पाव चमचा घ्या. इथे छोटा असल्यामुळे मी अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे, काळं मीठ आणि साधं मीठ. आता हे सगळे पदार्थ इथे मी छान ब्लेंड करून घेतलेले आहेत आणि इथे मस्त असं डबल धमाका म्हणजे शरीराला डबल थंडावा देणारं असं हे ताक आपलं तयार आहे. काकडीने खूप जबरदस्त असं चवीला हे ताक लागतं. तर एकदा तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की करून पहा हे ताक, तुम्हाला आवडेल याची मला खात्री आहे. तर इथे मस्त असं हे ताक आपलं तयार झालं आहे. वरनं थोडासा चाट मसाला आणि पुदिन्याची पावडर जी मी घरी केलेली आहे ती मी वरनं स्प्रिंकल करते आणि मस्त असं आपलं हे छास इथे तयार आहे. सजावटीसाठी वरनं मी 2 पुदिन्याची पानं ठेवलेली आहेत. त्याचबरोबर स्ट्रॉ हवी असेल तर ठेवा, अदरवाईज असंच ग्लास तोंडाला लावून मस्त याचा आस्वाद घ्या आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडगार ठेवा. तर कशी वाटली माझी दोन्ही पेय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.